नमस्कार मंडळी, मी पूनम तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. तर अगदी जाळीदार, मऊ लुसलुशीत आणि असे टम्म फुगलेले उपवासाचे आप्पे आज आपण बनवणार आहोत. तर लवकरच शारदीय नवरात्र उत्सव सुरू होत आहे आणि प्रत्येकाच्याच घरी कोणाचे ना कोणाचे उपवास असतात, तेव्हा तुम्ही अशा पद्धतीने हे उपवासाचे आप्पे जरूर एकदा बनवून बघू शकता. बनवायला अगदी सोपे आहेत, अगदी झटपट तयार होतात आणि अगदी पोटभरीचा असा हा पदार्थ आहे. तर नेहमीच आपण उपवासाला SabudanaKhichdi किंवा वरईचा भात किंवा आणखी काही उपवासाचे पदार्थ खाऊन कंटाळलेलो असतो, तेव्हा तुम्ही अशा पद्धतीने हे उपवासाचे आप्पे जरूर बनवून बघू शकता. अगदी व्यवस्थित डिटेलमध्ये रेसिपी शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओमध्येच कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर इथे जास्त वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपल्याला उपवासाचे आप्पे बनवण्यासाठी पहिल्यांदा साबुदाणा आणि वरई छान भाजून घ्यायचे. तर इथे एक वाटी साबुदाणा आणि एक वाटी वरई घेतले, दोन्ही आपल्याला समप्रमाणात घ्यायचं आहे. तर इथे एका पॅनमध्ये मी हे दोन्ही काढून घेतलेलं आहे. हे आपल्याला सुरुवातीला छान असं भाजून घ्यायचं आहे. वरई आणि साबुदाणा भाजून घेतल्यामुळे तो मिक्सरला पटकन बारीक होतो, जास्त वेळ जात नाही. नॉर्मल तुम्ही बारीक करायला गेला तर त्याला खूप वेळ जातो, त्याच्यामुळे आपल्याला हे नॉर्मल 2 ते 3 मिनिटं असं भाजून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकताय तुम्ही अगदी स्लो फ्लेमवरती हे दोन्ही भाजून घ्यायचं आहे, ह्याचा जास्त कलर बदलायचा नाहीये. तर हे व्यवस्थित छान असं भाजून घेतलेलं आहे, बघू शकताय तुम्ही इथे. तर आता आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. काढून आपल्याला पूर्णपणे थंड करून हे मिक्सरला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. तर इथं मिक्सरच्या जारमध्ये आता आपल्याला हे थंड झालेला साबुदाणा आणि वरई काढून घ्यायचे आणि बारीक करून घ्यायचं आहे. तर बारीक करताना आपल्याला सुरुवातीला हे कोरडं बारीक करायचं आहे, ह्याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही. जर तुम्ही सुरुवातीलाच पाणी ह्याच्यामध्ये टाकलं तर हे अजिबात बारीक होणार नाही, त्यामुळे नॉर्मल आपल्याला सुरुवातीला असंच कोरडं बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकताय अशा पद्धतीने हे साबुदाणा आणि वरईचं आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये एक वाटी दही आणि एक वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे सुरुवातीला मी एक वाटी दही आणि पाणी टाकून घेतलेलं एक वाटी. जर तुमचं मध्ये जर बॅटर अगदीच घट्ट वाटत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी ॲड करू शकता आणि परत हे मिक्सरला छान असं फिरवून घेऊ शकता. तर इथं बघू शकताय तुम्ही आपलं बॅटर आता छान तयार झालेलं आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी आपल्याला इथं व्यवस्थित ठेवायची आहे. तुम्ही इथं जास्तच पाणी टाकून अगदीच बॅटर पातळ केलं तर आपले आप्पे व्यवस्थित बनणार नाहीत, त्यामुळे बॅटरची कन्सिस्टन्सी आपल्याला मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला बॅटर लागणार आहे. बॅटरची तुम्ही इथं माझ्या कन्सिस्टन्सी बघू शकताय, अगदी जास्त घट्ट नाही आहे किंवा अगदी जास्त पातळ नाही आहे, ह्या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे बॅटर लागणार आहे. तर तयार झालेलं बॅटर आहे ते एका बाउलमध्ये व्यवस्थित आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि बाकीचं सर्व साहित्य ह्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. तर इथं व्यवस्थित सर्व मी बॅटर काढून घेतलं याच्यामध्ये. तर अगदी मस्त असं आपलं एकदम फ्लफी असं बॅटर हे तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही अगदी इडलीच्या बॅटरसारखं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे किंवा आपण नॉर्मल आप्पे बनवतो त्या बॅटरसारखं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला बारीक कापून घेतलेली मिरची टाकून घ्यायची आहे, चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे, 1 चमचा जिरे, त्याचबरोबर भाजून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. थोडंसं जाडसर शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे, त्यामुळे आप्पे खाताना खूप छान लागतात. त्याचबरोबर एक मीडियम साईजचा बटाटा इथे मी खिसून घेतला आहे, तो सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. तुम्ही जर इथे उपवासाला अद्रक किंवा कोथिंबीर खात असाल तर ती सुद्धा तुम्ही इथे नक्कीच वापरू शकता. मी इथं वापरलेलं नाही आहे, पण तुम्हाला जर चालत असेल तर तुम्ही नक्कीच इथे कोथिंबीरचा आणि अद्रकचा वापर करू शकता. टाकून घेतलेलं सर्व साहित्य बॅटरमध्ये व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर इथे मिरचीसुद्धा कमी प्रमाणात खात असाल किंवा तुम्हाला मिरची इथं वापरायची नसेल तर तुम्ही इथे थोडंसं लाल तिखटसुद्धा वापरू शकता. लाल तिखटामुळे सुद्धा आपले आप्पे खूप दिसायला सुंदर होतात आणि खायला सुद्धा खूप अप्रतिम लागतात. तर इथं बॅटर व्यवस्थित छान असं मिक्स करून घेतलं. सगळं साहित्य बॅटरमध्ये अगदी छान असं मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला हे बॅटर 15 ते 20 मिनिटं बाजूला ठेवून द्यायचं आहे. बॅटरला व्यवस्थित छान असे 10 ते 15चे आपल्याला रेस्ट द्यायचे आहे. त्याच्यानंतर आपण ह्याचे आप्पे बनवणार आहोत. तोपर्यंत आपण आप्पेबरोबर खाण्यासाठी एक चटणी बनवून घेऊया. इथे मिक्सरच्या जारमध्ये एक वाटी ओलं खोबरं काढून घ्यायचे, त्याचबरोबर अर्धी वाटी शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत, 2 ते 3 मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. मिरची तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता. त्याचबरोबर चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला अर्धा चमचा ह्याच्यामध्ये अर्धी वाटी दही ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथं परत उपवासाला जर अद्रक आणि कोथिंबीर खात असाल तर तुम्ही चटणीमध्ये सुद्धा त्याचा वापर करू शकता. मी इथं वापरलेलं नाहीये. आता आपल्याला हे झाकण लावून छान अशी चटणी मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. तर अगदी मस्त अशी आपली ही चटणी इथं तयार झालेली आहे. बघू शकताय तुम्ही, अगदी व्यवस्थित अशी बारीक करून घ्यायची आहे चटणी. तर तयार झालेली चटणी एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला एक तडका बनवून टाकायचा आहे. तर इथे मी तडका पॅनमध्ये नॉर्मल 1 चमचा तूप गरम करून घेतलेला आहे. तुपामध्ये 1 चमचा जिरे टाकायचे आहेत आणि तयार झालेला तडका आपल्याला या चटणीवरती टाकून घ्यायचा आहे. तडक्यामध्ये मी परत मिरचीचा वापर केलेला नाहीये, कारण आपण चटणी बनवत होतो त्याच्यामध्ये मिरची टाकलेली आहे. अगदी मस्त चटपटीत अशी आपली ही उपवासाच्या आप्पेबरोबर खाण्यासाठी ही चटणी तयार झालेली आहे. आता आपल्या इथे आप्पेचं बॅटरसुद्धा व्यवस्थित छान असं तयार झालेलं आहे. आता आपण ह्याचे आप्पे बनवायला घेणार आहोत. तर त्याच्या आधी आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये पाव चमचा आपल्याला खायचा सोडा टाकून घ्यायचा आहे. सोडा टाकून आपल्याला व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. खायचा सोडा टाकल्यामुळे काय होतात, आपले हे आप्पे अगदी मस्त फ्लफी होतात आणि अगदी टम्म फुगले जातात. त्यामुळे इथं सोड्याचा वापर केलेला आहे. सोडा टाकल्यानंतर जास्त वेळ न घालवायचा आहे आपल्याला, पटकन ह्याचे लगेच आपल्याला आप्पे बनवायला घ्यायचे आहेत. तर इथे एका पॅनमध्ये म्हणजे आप्पेच्या पॅनमध्ये मी इथे केक केलेलं आहे, थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित छान असं सगळ्या साईडला पसरवून घ्यायचं आहे आणि बॅटर आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. बॅटर टाकताना आपल्याला पहिल्यांदा जे साईडला आहे ते त्याच्यामध्ये आपल्याला बॅटर टाकून घ्यायचं आहे, कारण नॉर्मली गॅसची फ्लेममध्ये जास्त लागली जाते आणि मध्ये मग आप्पे करपले जातात. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हे साईडला आहे ते आप्पे टाकून घ्यायचे आहेत, नंतर आपल्याला मध्ये हे बॅटर टाकून घ्यायचं आहे. तर हे बॅटर आता आपल्याला टाकून घेतल्यानंतर छान असे आपल्याला आप्पे 2 ते 3 मिनिटं मस्त भाजून घ्यायचे आहेत. तर आप्पेची एक साईड भाजल्यानंतर बघू शकता आपल्याला पलटवून दुसरी साईडसुद्धा छान अशी व्यवस्थित भाजून घ्यायची. तर बघू शकताय तुम्ही अगदी मस्त असे आपले आप्पे तयार झालेले आहेत. अगदी सहज हे आप्पे आपले पलटले जात आहेत. तर आता हे पलटवून आपल्याला ह्याची दुसरी साईडसुद्धा छान असे 2 ते 3 मिनिटं भाजून घ्यायचे. तर अगदी मस्त कुरकुरीत असे आपले हे उपवासाचे आप्पे इथं तयार झालेले आहेत. बघू शकताय तुम्ही, अगदी मस्त फ्लफी आणि अगदी टम्म असे आपले हे आप्पे फुगलेले आहेत. तर आता आपले हे सर्व आप्पे आपण काढून घेऊया. तर अगदी मस्त फ्लफी आणि टम्म फुगलेले जाळीदार उपवासाचे आप्पे जरूर बनवून बघा आणि रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.
पूनम रेसिपीला सबस्क्राईब करा, शेअर करा. नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकनवर क्लिक करा.